आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज. मुख्याध्यापक लक्ष्मण गायकवाड यांचा सेवापूर्ती कार्यक्रम मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न. कुरुंदवाड मजरेवाडी, तालुका शिरोळ येथील लक्ष्मण सखाराम गायकवाड यांची वयोमानानुसार आपल्या शैक्षणिक पेशेतून पस्तीस वर्ष सेवेनंतर सेवानिवृत्त झाले. सेवापूर्तीनिमित्त सदिच्छा समारंभ व स्नेहभोजन पांडुरंग कार्यालय तेरवाड या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात शरद सहकारी साखर कारखान्याचे संचालक लक्ष्मण चौगले, उपसरपंच किशोर जुगळे, माजी सरपंच नंदकुमार पाटील, युवा नेते विनोद कागले, सेवानिवृत्त शिक्षक आनंदराव गायकवाड, शिक्षिका आनंदी गायकवाड, मुख्याध्यापक संजय गायकवाड, शिक्षक बँकेचे माजी सभापती दिलीप पाटील, आनंदा बेडेकर सर, हरिदास खाडे सर या सर्वांनी लक्ष्मण गायकवाड यांच्या आयुष्यातील संघर्षमय जीवन कथन करून त्यांना पुढील आयुष्य दीर्घायुष्य आनंदी निरोगी मिळो अशी सदिच्छा आपल्या मनोगतातून व्यक्त केली. या कार्यक्रमाचे नेटके नियोजन गायकवाड परिवारासोबत मित्र अनिल पाटील, अभय पट्टणकुडे, सुनील खराडे, दत्ता शेंदुरे यांनी केले होते. विद्येची देवता सरस्वती मातेच्या प्रतिमेला मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. स्वागत प्रमोद गायकवाड यांनी केले तर आभार प्रतीक गायकवाड यांनी मानले. मुख्याध्यापक पुंडलिक बदामे सर व महेश गायकवाड सर यांनी संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. या कार्यक्रमात शंकर कागले, रवींद्र नरुटे, पांडुरंग गायकवाड, नामदेव गायकवाड, विठ्ठल गायकवाड, अण्णासाहेब खोत, शिरीष कागले, संतोष ढाकणे सर, दिलीप मंगसुळे, पत्रकार रमेश कुमार मिठारे, पत्रकार नागेश गायकवाड व इतर पत्रकार बंधू पावणे तुकाराम माने, जयश्री माने, अण्णासाहेब खाडे, रोहिदास खाडे, सुरेश करंगळे, बंधू अनिल गायकवाड, मारुती गायकवाड, भावजय रंजना गायकवाड, फुलाबाई गायकवाड, सुजाता गायकवाड, पत्नी सुलोचना गायकवाड, सर्व गायकवाड परिवार, पाहुणे, मित्रमंडळी, शिक्षक, विद्यार्थी व मजरेवाडी गावचे ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. जनकार्य न्यूजसाठी प्रतिनिधी नागेश गायकवाड. जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.